प्रवीण दरेकर काय बोलले मला माहित नाही प्रवीण दरेकर हे समन्वय समितीमध्ये नाही आहेत प्रवीण दरेकर हे माझे अतिशय जवळचे सहकारी आहे महायुतीनं निवडणूक लढण्याचा निर्णय हा राज्यपातीवर घेण्यात आलेला आहे स्वतः माझी रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये रवींद्र चव्हाण साहेबांची चर्चा झालेली आहे कदाचित ती चर्चा प्रवीण दरेकर साहेबांना माहिती नसावी मला असं वाटतं की महायुतीमध्ये जर आम्ही सगळे लढलो तर थंपिंग मेजॉरिटीनं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही जिंकू शकतो तरी देखील प्रत्येकाची मनातली जी काही इच्छा आहे ती त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षांकडे मांडावी मुख्यमंत्री मोदयांकडे मांडावी आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही महायुतीनं निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे तरी देखील प्रत्येक जागेवर आम्ही तयारी करतोय जो मराठी संदर्भात मराठा आरक्षण जो निघालेला आहे तो ओबीसीसाठी घातक आहे असं मी आज माझं की काय उत्तर आहे आपल्या सगळ्यांना एक कल्पना आहे की मराठा आरक्षणाची समिती जी प्रस्थापित झाली त्याच्यामध्ये मी स्वतः सदस्य होतो त्याच्यामुळं ओबीसी समाजाचं काहीही कमी न होता मराठा समाजाला आरक्षण मिळावं हो। म्हणजे मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटरी लागू करावी हा निर्णय झालेला आहे दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्या अगोदर पंधरा दिवस कॅबिनेटनं निर्णय घेतलेला होता की ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी देखील उपसमिती स्थापन केली पाहिजे ज्याला कॅबिनेटचा दर्जा असतो आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत पंकजाताई मुंडे आहेत माझ्या मैत्रिणी अतुल सावे आहेत आमच्याकडनं गुलाबराव पाटील आणि संजय राठोड आहेत त्याच्यामुळे जशी आमची मराठा आरक्षणाची समिती आहे तशीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती देखील जाहीर केली त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल मुंबई आणि खास था करून ठाण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना ते होर्डिंग लागलेले आहेत ला त्यांना वादाचं श्रेयवादाचं राजकारण सुरू झालेलं आहे भाजपचं कॅम्पेनिंग श्रेयवादाचं राजकारण सुरू झालंय असं तुमचं म्हणणं आहे आमच्यामध्ये कुठेही श्रेयवाद नाही माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि देवेंद्रजी भाजपचे मुख्य नेते आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड मोठं अंडरस्टँडिंग आहे यांची युती ही अभेद्य आहे त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही ज्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठला यांच्या दोघांच्या युतीमुळं ते सगळं पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत शेवटी देवेंद्रजी असतील एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक असेल यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे आणि म्हणून देवेंद्रजी जर छत्रपती शिवाजी महाराजांना पाया पडत असतील किंवा नतमस्तक होत असतील त्याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई नाही हे सांघिक काम आहे आम्ही एकत्र पद्धतीने काम करतो असं माहिती गेलंय की हे जे होण्यासाठी त्याच्या मित्रपक्षाच्याच मंत्र्यांनी हे होर्डिंग लावण्यासाठी परमिशन हा मुद्दा जर माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार साहेबांनी सांगितलं असतं किंवा बोलले असते तर मी उत्तर दिलं असतं त्यांना कशाला देऊन उपोषण एकंदरीत सगळ्या घडामोडीमुळे मनोज दरांगेंचा तुमच्यावरती बहुतांशी विश्वास दिसतोय काय नेमकं कारण या आरक्षणाच्या वेळीच मी मनोज जरांगेंना भेटलो नाही त्याच्या अगोदर देखील बऱ्याच वेळा मी मनोज जरांगेंना भेटलेलो आहे आरक्षणाचे तरी आंदोलनकर्ते जरी असले तर माझ्या अतिशय जवळचे ते मित्र आहे त्याच्यामुळे मैत्रीमध्ये मध्ये राजकारण आणलेलं नाही परंतु मनोज जरांगीने ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या पूर्वीपासूनच एकनाथ शिंदेसाहेबांनी मान्य केल्या त्याच्यामध्ये तीन हजार अधिसंख्य पदं भरायची असतील पाल्यांना नोकरीचे प्रश्न असतील त्याच्यानंतर दहा टक्के आरक्षण असेल जे विरोधक आमच्यावर टीका करतात की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन एकनाथ शिंदेसाहेबांनी काय केलं दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्या दहा टक्के आरक्षणामध्ये माझ्याकडे जी भरती चालू आहे दोन हजार पदांची त्याच्यामध्ये देखील मराठा आरक्षण दहा टक्के आहे त्याच्यामुळे विरोधकांना काय बोलायचं ते बोलू दे आम्ही मराठा समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे आणि ओबीसीवर देखील अन्याय होणार नाही आमची भूमिका संजय म्हणतात की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना जे फोटो लागले त्या अनुषंगानं आर एस एसच्या मुख्यालयात मुख्यालया छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो देऊ पुतळा बसावं चाळीस पन्नास कोटी रुपये खर्च झाले मला असं वाटतं की विधानसभेला देखील असं बोलून बोलून काही जागा निवडून आल्या नाहीत लोकसभेला देखील बोलून बोलून काही नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान व्हायचे राहिले नाहीत त्याच्यामुळे तुम्ही त्यांना फार मनावर घेता तुम्ही घेत राहा आम्ही त्यांना मनावर घेत नाही आणि महाराष्ट्रातली जनता देखील मनावर ह्या महत्वाचा प्रश्न मी आजच सकाळी त्याची माहिती घेतली दोन महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तांत्रिक बाब काहीतरी निर्माण झाली त्याची बैठक आता मी चार साडेचार वाजता लावली परंतु कुठेही कमतरता होऊ नये यासाठी मी स्वतः त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे मुंबईच्या टीमशी बोललेलो आहे येत्या तीन ते ती चार दिवसामध्ये हा प्रश्न निकाली निघेल थँक्यू yes,